नमस्कार, कसे आहे सगळे? मस्त आहे ना? मस्त. तर आज मी तुम्हाला मेथीची रस्सा भाजी दाखवणार आहे. बघू आपण मेथीची रस्सा भाजी कशी बनवायची. इथे मी कोवळी मेथी आणून ती निवडून घेतलेली आहे. आता ही जी मी तुम्हाला पानं दाखवत आहे ती पांढरी पानं अजिबात घ्यायची नाही, त्याच्यामध्ये कीड असते, त्याच्यामुळे भाजी व्यवस्थित निवडून आणि साफ करून घ्यायची. ती पानं जर घेतली तर आपली पोट दुखण्याची शक्यता, दाट शक्यता असते, त्याच्यामुळे ती पानं बिलकुल घ्यायची नाही आहे. इथे मी आता मेथी तीन चार पाण्याने धुवून घेतलेली आहे बघा मी, आणि पाणी व्यवस्थित निथरवून घ्यायचं आहे. पाणी निथरवून घेतलं की कसं भाजीमध्ये पाणी राहत नाही, त्याच्यामुळे भाजी स्वच्छ धुवून झाल्यावर व्यवस्थित त्याचं पाणी पूर्णपणे निथरवून घ्यायचं आहे. इथे मी वाटणासाठी शेंगदाणे, आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या, हे चार ते पाच हिरव्या मिरच्या, कोथिंबीर आणि जिरं घेतलेलं आहे. हे सगळं मी आता याचं वाटण करणार आहे. आता शेंगदाणे आपण पहिले तव्यावर भाजून घेऊया. तव्यावर व्यवस्थित असे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे, खरपूस असे शेंगदाणे. बघा तवा गरम झाला, मी आता तव्यावर शेंगदाणे भाजून घेते. शेंगदाणे चांगले व्यवस्थित भाजून झाले की थंड झाल्यावर त्याची साल काढून घ्यायची, नाही काढली तरी चालेल, असेच जरी वाटले तरी काही नाही हरकत. बघा मी आता इथे आपले शेंगदाणे भाजत आलेले आहे. शेंगदाणे असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत व्यवस्थित. शेंगदाणे भाजूनच घ्यायचे, कच्चे शेंगदाणे घेतले ना की भाजी अशी उग्रट लागते, त्याच्यामुळे शेंगदाणे भाजूनच घ्यायचे. शेंगदाणे भाजलेल्या शेंगदाण्याचंच वाटण करायचं, कच्च्या शेंगदाण्याचं करायचं नाही. इथे मी थंड झाल्यावर शेंगदाण्यांची साल काढून घेतलेली आहे आणि आपलं हे वाटण तयार झालेलं वाटण पूर्णपणे बारीक करायचं आहे, ओबडधोबड नाही ठेवायचं आहे. कढईमध्ये आता मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. कढईत थोडं पाणी असल्यामुळे तेल असं उडताना दिसतंय तुम्हाला. तेल आता इथे माझं चांगलं गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये मी फोडणीसाठी मोहरी आणि जिरं टाकलेलं आहे. बघू शकता तुम्ही जिरं आणि मोहरी आपले कसे तडतडत आहे. त्यामध्ये आता मी मेथीची भाजी टाकून घेतलेली आहे आणि मीठ टाकलेलं आहे. का आधी मीठ का टाकावं, कारण भाजीचा हिरवटपणा जात नाही, त्याच्यामुळे आधीच मीठ टाकायचं. जर आत्ता मीठ कमी झालं असेल तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही आहे. नंतर तुम्ही परत थोडंसं मीठ ॲड करू शकता चवीनुसार तुमच्या. आणि मेथीची भाजी जास्त परतवत नाही राहायची, जास्त जर परतवली ना ती कडू होते, त्याच्यामुळे जास्त परतवायची नाही. थोडीशी अशी परतवून घ्यायची भाजी आणि ठेवून द्यायची शिजवण्यासाठी. बघू शकता इथे माझी भाजी आता परतवून झालेली आहे. बघा भाजी आपली कशी मस्त अशी शिजत आलेली आहे. आता याच्यावर मी दोन मिनटं झाकण ठेवून घेणार आहे भाजीवर. भाजीवर दोन मिनटं झाकण ठेवून भाजीला वाफ काढून घ्यायची, म्हणजे भाजी अजून व्यवस्थित शिजते. हे बघा मी आता दोन मिनटं भाजीवर वाफ काढून घेते भाजीची. बघा आता इथं आपली भाजी झालेली आहे. भाजी आपली मस्तपणे शिजलेली आहे. त्याच्या ज्या आपण कोवळ्या काड्या घेतलेल्या आहेत त्या पण छान शिजल्या जातात, म्हणून मी भाजीवर दोन मिनटं झाकण ठेवून भाजी शिजवून घेते. आणि आता आपण याच्यात आपण जे वाटण केलेलं आहे ते वाटण घालून घेणार आहोत. आता ते वाटण घालून घेते मी भाजीमध्ये. बघा अशा पद्धतीने आपण मेथीची भाजी तयार करणार आहोत. याच्यात मी आता वाटण घालून घेतलेलं आहे. मिक्सरमध्ये थोडंसं वाटण असतं, त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकून ते पाणी आपण याच्यात ॲड करायचं आहे भाजीमध्ये. जर तुम्हाला भाजी पातळ किंवा घट्ट जर पाहिजे असेल तर तुमच्या आवश्यकतेनुसार तुम्ही पाणी ॲड करायचं आहे. मला तर भाजी पातळ आवडते म्हणून मी पातळ ठेवते थोडीशी. आणि ही भाजी तुम्ही ज्वारीची, बाजरीच्या भाकरीबरोबर पण छान लागते. बाजरीची आणि ज्वारीची भाकरी चुरून जर खाल्ली ना भाजीबरोबर खूप छान लागते भाजी. आणि ही भाजी तुम्ही भाताबरोबर पण खाऊ शकता, भाताबरोबर पण खूप छान लागते भाजी ही. तुम्ही नक्कीच करून बघा अशी भाजी बघा. आता इथे मी भाजीमध्ये पाणी ॲड करून घेतलेलं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्हीच घट्ट आणि पातळ करू शकतात. बघा आता इथे आपल्या भाजीला चांगली उकळ फुटणार आहे, बघू शकतात तुम्ही. इथे आपल्या भाजीला चांगली आता उकळी फुटलेली आहे. भाजी आपली आता तयार होत आलेली आहे. भाजी आपली आता पूर्णपणे झालेलीच आहे. बघा मी आता इथे भाजी थोडीशी पातळच ठेवली आहे, कारण कसं काही काही जणांना पातळ भाजी आवडत नाही. तर तुम्ही तुम्हाला जर पातळ आवडत नसेल तर तुम्ही थोडीशी अशी दाटसर भाजी ठेवली तरी चालेल. इथे आपली भाजी पूर्णपणे तयार झालेली आहे. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन नक्की.